ग्रामपंचायत दहेली येथील गोला गोलकर वस्तीतील हा रस्ता आहे. आज शाळेतले लहान लहान लेकरं याच्यामध्ये पडून गणवेश त्यांचा घाण होत आहे आणि त्या घाणीच्या गणवेशानं आमच्या गोल्ला वस्तीतील जे लेकरं आहेत ते शाळेमध्ये जात आहे आणि इतर जे नागरिक आहेत ते नागरिक सुद्धा या रस्त्यानं त्रस्त आहे. आज 2022 पासून जे आमचे सदस्य आहे, जे ग्रामपंचायतचे जे सदस्य लोक आहेत, त्यांना मी वारंवार त्यांच्या कानावर टाकलं आणि तसे पुरावे माझ्याकडे आहे. तर एवढे कानावर टाकल्यानंतर सुद्धा आज 2025 पर्यंत हे रस्ता हेतू परस्पर करण्यात आलेला नाही आहे. आणि माझ्या गावातले, माझ्या मोहल्ल्यातले हे लोक आहेत, तर आजपर्यंत हे रस्ता झाला नाही. आज ग्रामसेवक साहेबांना आज मी बोलवून आणलं, तरी सुद्धा ग्रामपंचायतमधले कोणतेही पदाधिकारी इकडे उपलब्ध नाही. यासाठी मी काल दहेली सरकार या व्हॉट्सअप ग्रुपवर, 350 लोकांचा हा ग्रुप आहे, त्या ग्रुपवर सगळे सदस्य मंडळी, सगळे लोक त्यामध्ये आहे, तरी सुद्धा याकडे त्यांनी दुर्लक्षित केले. आज सुद्धा ग्रामपंचायतला गेल्याच्या नंतर या रस्त्याचा मुद्दा आम्ही भेटीस धरला. त्याच्यामुळे ग्रामसेवक साहेब आपल्याकडे आलेले आहे, त्यांनी दोन शब्द आपल्याला जे काही या रस्त्याचा मार्गी लावणार आहे ते आपल्याला सांगणार.
दहेली गावचा सचिव या नात्यानं आज काही ठिकाणी पाहणी केली असता आपल्याला मिनिमम सर्वे करून लवकरात लवकर मुरमाची व्यवस्था करून देण्याचं मी आज इथे आश्वासन देत आहे. त्यापूर्वी पूर्ण गावाला आपल्याला मला फिरावं लागेल आणि प्रत्येक जागेवरील जे जे जागा असतील ज्या ज्या वार्डामध्ये ते जागा पूर्ण करण्याचं आश्वासन मी इथं आज देत आहे.
आम्ही रोज चालतो. रस्त्यातून चालून दाखवावे आम्हाला.
लंबी काढा असा, लंबी. आणि गोटी आणि गिटी पाय ते पोरगी उभी आहे. काढा असा. काढा त्या पाय. संदीप.